कांदा निर्यातीबाबतची. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवरील बंदी आता हटवली आहे आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं कांदा निर्यातीतील मंजुरी दिली आहे. तर केंद्र सरकारनं देशातील कांद्याच्या किमती नियंत्रणात आणण्यासाठी निर्यातीवरती बंदी घातलेली होती आणि या निर्यात बंदीची डेडलाईन 31 मार्च होती. मात्र डेडलाईन संपण्याच्या आधी सरकारनं आता ही बंदी हटवली आहे. या संदर्भातली अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, आपण बघतोय मोठा निर्णय या ठिकाणी केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. या संदर्भात नेमकी सविस्तर काय माहिती आहे?
सेजल, लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी खरं तर सरकारनं खूप महत्वाचा निर्णय घेतला असं आपल्याला म्हणता येईल. 31 मार्च पर्यंत निर्यात बंदीची डेडलाईन होती, पण त्यापूर्वी 1.5 महिना अगोदर सरकारनं खरं तर ही निर्यात बंदीची डेडलाईन हटवली असं आपल्याला म्हणता येईल. 4 महिन्यापूर्वी जो कांद्याचा स्टॉक आहे तो लक्षात घेता निर्यात बंदी करण्याचा निर्णय सरकारनं घेतलेला होता. खरं तर कांद्याचे भाव जे आहेत ते नियंत्रणात राहावेत यासाठी हा निर्णय घेतला होता. त्यानंतर आपण बघितलं होतं तर देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी या सगळ्याला विरोध केला होता. महाराष्ट्रातून जर बघायचं झालं सेजल तर नाशिक असेल, सोलापूर असेल किंवा नारायणगाव असेल या परिसरातील शेतकऱ्यांनी खरं तर खूप मोठे आंदोलन केली होती. त्या सगळ्या संदर्भात राज्य सरकारनं केंद्राशी देखील बोलणी केली होती. पियुष गोयल जे मंत्री आहेत त्यांची देखील भेट घेऊन विनंती केली होती की खरं तर ही निर्यात बंदी हटवावी. त्यानंतर आता खरं तर सरकारनं हा खूप मोठा निर्णय घेतल्याचं असं आपल्याला म्हणता येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना एक प्रकारे मोठा दिलासा मिळणार आहे, सोबतच ग्राहकांना देखील या सगळ्यामुळे दिलासा मिळू शकतो आणि कांद्याचे भाव जे आहेत ते या सगळ्यामुळे नियंत्रणात येऊ शकतात अशी देखील माहिती मिळते. बघावं लागणार आहे की सरकारने घेतलेल्या निर्णयाचा शेतकऱ्यांना नेमकं कशा पद्धतीने फायदा होतो. सेजल,
निश्चितच धन्यवाद प्रमोद दिलेल्या सर्व अपडेटसाठी. तर आपण बघतोय निवडणुकांच्या आधीच आता हा मोठा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. डेडलाईन संपण्याआधीच आता ही निर्यातीवरची जी बंदी आहे ती हटवण्यात आली आहे.